नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेत या सिरियलचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला रात्री बाहेर कोणतरी येऊन बसलं असं वाटल्यामुळे बाबा दार उघडून बघतात, तर त्यांना स्वीटी दिसते. तर ते म्हणतात, स्वीटी तुम यहाँ सोई नहीं तुम? मग स्वीटी म्हणते, कुछ नहीं अंकल, नींद नहीं आ रही थी इसीलिए. तुम्हारी तबीयत ठीक है ना, शुभा को बुलाओ. मग ती म्हणते की नको, आंटी को नहीं बुलाओ, वो भी थकी गई होगी ना, यहाँ बैठे ना अच्छी हवा चल रही थी, बाहर थोड़ा अच्छा लग रहा लग रहा था तो मैं आ गई. मग ते म्हणतात रात को हवा ना बहुत अच्छी है, तुमने बोरथळ का घर देखा ना, तिथे आम्ही काय करायचो, असं अंगणात झोपायचो, अंगणात अशा खाटा टाकायच्या आणि मस्तपैकी चादर घेऊन झोपायचो, चांदण्या बघत ना झोप लागायची छान, असं म्हणतात ते. तोपर्यंत त्यांना बोरथळचं घर आठवतं, पण नंतर ते इकडे असं म्हणजे विसरून जातात आणि बोलायला चालू करतात आणि मी असं खाटा वगैरे टाकून झोपायचो वगैरे सांगतात. मग ते म्हणतात, हमारे यहाँ भी ऐसे ही होते छत पर, ऐसे ही म्हणजे गच्चीवर जी, इतना मजा आता है ना. क्या है ना, हमारे जबलपुर में सारे मकान ना पास पास है, इतने पास में एक छत से दूसरे छत पर आप छलांग मारकर जा सकते. अरे क्या बात है, असं बाबा म्हणतात. दोघं छान गप्पा मारत बसलेत बरं का. अंकल मैंने तो आपको बातों में लगा दिया, मेरी वजह से आपकी नींद खुल गई ना, जाइए जाइए आप सो जाइए. नाही नाही ठीक आहे ठीक आहे, असं ते म्हणतात. काय आहे, मला ना कसला तरी आवाज आला म्हणून मग मला जाग आली आणि म्हणून मी मग तुमने सुना क्या? नहीं मैं तो कुछ नहीं, वो क्या है ना, तुम्हारी आंटी है ना, वो घोरती है ना, वो मेरे सपने में आई होगी, असं म्हणून ते इथे हसतात. मग ते घोरती है मतलब घोरती मतलब घोरती मतलब हां खराटे लगा म्हणजे घोरून दाखवतात तिला, घुर्र म्हणजे म्हणतात खराटे. और आंटी क्या अंकल कुछ भी बोल लेते हैं तुम, मैंने तो नहीं सुना कभी. मग ते म्हणतात मैंने सुना है चालीस साल, असं म्हणून बाबा हसायला लागतात. मग ते अच्छा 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 अच्छा, इसीलिए आपको नींद नहीं आ रही. तर म्हणते अभी समजी, आंटी से आज साथ में नहीं है ना आपसे, म्हणून ना तुम्हाला झोप नाही येते, असं ती म्हणते. एक काम करो, कल से ना आप रूम में रूम में सो जाओ, मैं बाहर सोती हूँ. तर म्हणतात चावट कुठली, असं ते म्हणतात. जबलपूर में कौन कौन है? तर ती सांगते जबलपूर में हमारे पिताजी है, हमारी माँ है, और असं खूप साऱ्या असं दोघं जण गप्पा मारत बसलेत, आई म्हणजे बाबा आणि स्वीटी. छान वाटते दोघं गप्पा मारतात, पण जेव्हा यांना कळेल खरं काय ते तेव्हा काय होईल. तर इकडे समीरनं आता अक्षरशः कंटाळून लाईटच लावलाय आणि सीमा पण उठून बसली. काय करतोयस, किती आवाज करतोयस? अरे चा म्हणजे तू पण जागी आहेस, म्हणजे मला वाटलं तुला माझी कदर असेल. खिचडी चापून चोपून खाल्लीस ना, काय झाली होती माहिती आहे खिचडी? हे काय बाय काय नवरा आहेस तू, स्वतः चापून चापून खिचडी खाल्लीस, बायकोसाठी काहीतरी आणशील असं वाटलं वाटलं होतं वाटलं का तुला, असं मला जे वाट आणशील असं वाटलं होतं.
मग तो म्हणाला, तूच तर म्हणाली होतीस ना तुझं डाएट चालू आहे म्हणून, मी तुला कॉल केला होता, तू मुद्दाम इग्नोर केलास, हे काय घरातल्या घरात कॉल कशाला करतेस असं तो विचारतो. मग ती म्हणते घरातल्या घरात बोलायचं तरी कशाला, झोप गप्प. समीर म्हणतो मला काही प्रश्नांची उत्तरं हवेत, इन डिटेल उत्तरं मिळाल्याशिवाय मला झोप येणार नाही, मला तुझ्याशी बोलायची इच्छा नाही आहे. मग तोपर्यंत म्हणतो मला तीन प्रश्नांची उत्तरं पाहिजेत, ती माणसं कुठे भेटली तुला, ती माणसं कोण होती आणि ती आपल्या घरात काय करत होती. मग सीमा उठून म्हणते मी काय गुन्हेगार आहे जे काय सगळेजण मला प्रश्न तोच तेच विचारतात आणि त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुला का देऊ, मी तुझ्या आईबाबांना या प्रश्नांची उत्तरं ऑलरेडी दिलीत. ती म्हणते ए नाही नाही नाही, आईने बाबांना उत्तरं दिलेत, तू बाबांना काही उत्तरं दिलेली नाही आहेस, पण उत्तरं मिळाली आहेत ना असं ते विचारते. मग आता शांतपणे झोप. मग ते म्हणते शांत, तुलाही माहिती आहे सीमा, आज सुद्धा आईनं सगळं सांभाळून घेतलंय, बाबांना आईने शांत केलंय, जे काही सगळं झालं ते आईने स्वतःच्या अंगावर घेतलं. लहानपणी सुद्धा ती असंच करायची, आमची काहीतरी चुकी असेल किंवा आमचं काहीतरी चुकलं असेल तर ते बाबांसमोर दाखवताना ती स्वतःवर घ्यायची, पण याचा अर्थ असा नाही आहे की ह्या सगळ्यामध्ये तुझं काहीही चुकलेलं नाही आहे. त्यामुळे मला खरं सांग, ती माणसं आपल्या घरात तुझ्यामुळेच आली होती ना, तू स्वतः बोलवलं होतंस ना त्यांना, खरं खरं सांग, तुला काय समजायचं ते समज, असं म्हणते आणि ती झोपते. घराची ही काही मोजणी करायची आहे ते तुला करून नेमकं काय साध्य करायचं होतं? समीर, इतक्या रात्री या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी देऊ का? हा काय एवढा अर्जंट मॅटर आहे का? मला शांतपणे झोपू दे प्लीज, ते लाईट्स बंद कर. नाही करणार मी बंद हा लाईट, मला समजायला पाहिजे, मला समजून घ्यायचंय. बोल, काय असं झालं होतं की तुला एवढ्या एवढा मोठा निर्णय तू जो घेतलास तो मला सुद्धा तू विश्वासात का नाही घेतलंस? समीर, तू गप्पा बसतोस की मी बाहेर जाऊन झोपू? कसं झोपणार? बाबा झोपलेत बाहेर, असू देत, मी अंगणात जाऊन झोपेन, पण इथे सततची तुझी कटकट नकोय मला, असं ती म्हणते आणि समीरची उशी इथे घेते आणि निघून जाते बरं का प्रेक्षकांनो. आणि समीर मात्र लाईट्स ती गेल्यानंतर बंद करतो आणि इथे झोपतो. आता सीमा बाहेर आली आहे. सीमा बाहेर आल्यानंतर इकडे सोफ्यावर जाऊन बसली आहे. सोफ्यावरनं ती बघतीये की बाबा तिथे नाही आहेत, पण हिला काही टेन्शन वगैरे आलेलं नाहीये बरं का, बाबा कुठे गेलेत किंवा काय, असं असं वाटलं असेल की तिला ते वॉशरूमला वगैरे गेले असतील, पण तिला ना आधी भूक पण लागली बरं का प्रेक्षकांनो. दाबात तिनं सांगितलं ना कालच्या भागात की मी इंटरमिडिएट फास्टिंग करतेय, पण तिला भूक आहे ना, झोप येत नाहीये आणि सी समीरनं तिला काही खायला आणलं नाही म्हणून तिची चिडचिड पण होते. भुकेनं माणूस किती चिडतो ना, तर आता ती शेवटी लावते आणि आता जाऊ दे म्हणून ती सरळ उठते आणि किचनमध्ये जाते बरं का. आणि किचनमध्ये गेल्यानंतर एक वेगळंच नाटक आपल्याला बघायला मिळणार आहे आणि इंटरेस्टिंग आहे बरं का प्रेक्षकांनो. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि रिव्ह्यू ना शेवटपर्यंत बघत राहा, कारण इथे काहीतरी वेगळंच मॅटर झालेलं आहे. आता किचनचं दार उघडून सीमा आतमध्ये आलेली आहे, फ्रीजमधली बॉटल काढते ती आणि फ्रीजच्या लाईटमध्ये ना तिला एक तिथे की नाही माणूस किंवा मुलगा असा बसलेला दिसतो, त्यामुळे ती जोरात की जाते आ करून.
आणि मग आता त्याच्यानंतर सगळेजण उठून किचनमध्ये जातात. चोर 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 असं म्हणून ती ओरडते. आता किचनमध्ये चोर लपलाय म्हटलं सगळेजण पळत पळत किचनमध्ये जातात. काय काय झालंय काय, एवढी ओरडतेस कशाला असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर इथे लाईट वगैरे लावले जातात. तर एक मुलगा दिसतोय, ए चोर चोर. मग तो लाटणं घेऊन बसतो. तोपर्यंत इकडे मकरंद येतो. मकरंद आल्यानंतर तो त्याला मारायलाच लागतो डायरेक्ट की चोरी केली असं समजून सगळेच किचनमध्ये येतात. बाबा, आई, स्वीटी. मग आई म्हणतात, ए मारताय काय, मारताय काय त्याला, बाजूला वा बाजूला वा बाजूला वा असं म्हणून आई सांगते. थांबा जरा थांबा जरा इथे सांगते आई आता. आणि आता बघूया, सांग तू कोण आहेस, मी बोलतेय ना त्याच्याशी. सीमा म्हणते, आई अहो विचारपूस काय करताय, तो पाहुणा आलाय का आपल्या घरी? मग आई तरी पण म्हणतात, सीमा मी बोलतेय ना त्याच्याशी, तू मला खरं खरं सांग तू कोण आहेस? मी बाबू. मग ते म्हणते, बाबू तू चोरी करायला आला होतास का आमच्या घरी? बाबा म्हणतात, ए तो काय चोरी करायला आहे, तो काय तोंडाने स्वतःच्या कबूल करायला आलाय का? ही तुमची आई ना, स्वतःची आई हरिश्चंद्रीण आहेत, इतरांना सगळ्यांना सत्यवान समजते स्वतःसारखे असं ते म्हणतात. आणि मग त्या आईला पण इथे बघतात, बघा आईची मजा मजा कशी आहे. तर म्हणते मी चोरी करायला आलोय. मग तुम्ही बोलत का बसलाय, पोलिसांना फोन करा असं म्हणून सीमा सांगते. मग ते म्हणते, तो म्हणतो मुलगा, नाही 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 साहेब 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 मला मला मग ती म्हणते की तो म्हणतो भीक मागायची नवीन पद्धत सुरू केल्याने. मग तो म्हणतो कसं आहे, मला खरंच भूक लागली, मला थोडे पैसे तरी द्या ना. म्हणजे म्हणते, अरे बाबा पाय सोड ना माझा. बाबा म्हणतात, भूक लागले म्हणून तू कोणाच्याही घरात चोरी करायला जाशील की काय, चला पोलिसांना फोन लावा. मग म्हणते, पोलिसांना फोन नको, पोलिसांना का सांगू, अहो ते जाम मारतात हो बाबू बाबू मी पाया पडतो तुमच्या बापू, प्लीज प्लीज पोलिसांना नका सांगू. मग आई त्याला उठवतात, तुला भूक लागली आहे ना? मग म्हणते हो. खरंच भूक लागली आहे? हो माई, तीन दिवस झाले काही खाल्लं नाही, फक्त एक वडापाव खाल्लाय. मग आता आई इमोशनल झाली आहे बरं का. आणि आता आईचं वेगळंच रूप आपल्याला बघायला मिळतंय. मग ठीक आहे, थांब हात धुवून घे. आ अरे हात तुझे किती घाण झाले, तशा घाणेरड्या हाताने जेवलास ना पोटात जंत नाही का होणार तुझ्या, ये इकडे हात धु म्हणून ते तिला हात धुवायला घेऊन जाते. म्हणजे आई त्याला हात धुवायला घेऊन जाते. सीमा म्हणते सगळ्यांना, बाबा हे काय चाललंय, हे काय करते ती? सगळ्या आईला थांबवायला बघतायत पण आई काही थांबत नाही. आणि तो मात्र बाबू जो काही आहे तो इकडे कोपऱ्यात जाऊन बसलाय बरं काय का. आई फ्रीजमधली खिचडी काढतायत आणि ती खिचडी गरम करणार आहेत आता बघा, कारण सीमा म्हणते भाऊ बाबा बोला आईशी. मग बाबा अशी शुभा म्हणून हाक मारतात. मग ते म्हणते अहो गरम खिचडी जशी गार खिचडी खाणार आहे का फ्रीजमधली? आणि मग त्या फ्रीजमधली खिचडी करतात, गरम वगैरे करतात, त्याला हातात टॉवेल वगैरे देतात पुसायला. ह्या बाकीच्यांचं चाललंय, आईचं काय चाललंय असं म्हणून चाललेलं आहे. आईने छान अशी खिचडी काढलेली आहे ताटामध्ये आणि मग त्याच्यानंतर त्याला ती खायला देतात बरं का. स्वीटी मात्र हे सगळं बघते काय चाललंय ते. मकरंद पण विचार करतोय. मग ते सगळे म्हणतात तू व्यवस्थित खा हा, सावकाश खा, तुला पाणी देऊ का, थांब पाणी पाणी.
स्वीटी असं म्हणून ते हाक मारतात, ग्लास वगैरे पुसून बिसून देतात. स्वीटी पाण्याची बाटली देते, पाणी देतात ते त्याला. आणि आता आईच्या एकंदरीत वागण्याकडे सगळे घरातले आश्चर्याने बघतात की या बाईचं नेमकं चाललंय काय असं म्हणून तो पाणी पितो आणि मग खिचडी खायला लागतो. मग गरम लागते का तुला म्हणून मग थांब थांब तुला चमचा देते, हां चमचा पण देतात त्या त्याला खिचडी खायला. आणि सगळे आपले बाकीचे बघत बसलेत आता आणि खा खा सावकाश खा, हळूहळू खा असं म्हणून ते सांगतात. आणि आता सीमा ना, आई बरे आहात ना तुम्ही? अहो चोर आहे तो चोर, तुम्ही त्याला जेवायला काय वाढताय? आता बाबा पण सगळे बघतायत. मग आई म्हणतात सीमा भूक खूप वाईट असते ग, माणसाला काहीही करायला लावते असं आता आईनी सांगितलंय. पण बाबा म्हणतात अगं शुभा तुला काही करते का, तू येईल त्याला काही जेवायला घालत असेस? मग आई म्हणतात अहो किती भुकजल्यासारखा आदाशासारखा किती खातोय बघा, तुम्हाला काही कळतंय काय नाही? पण बाबा म्हणतात सीमा एवढा बोळपटपणा, शुभा एवढा बोळपटपणा बरोबर नव्हे ग. मग सीमा शेवटी आईला ओढत ओढत बाहेर घेऊन जाते, मला तुमच्याशी बोलायचंय. अहो तो जेवतोय म्हणून ते परत आई त्याच्याजवळ जातात, अजून तुला खिचडी देऊ का म्हणून वाढतात त्याला अजून खिचडी. आणि मग सगळे की नाही ते शुभा शुभाला घेऊन बाहेर जातात. हा आता बघूया आईला काय काय सांगतायत, पण बाहेर घेऊन जातात, तू जेव हा असं म्हणून ते बाबा पण त्याच्या अंगावरनं हात फिरवतात डोक्यावरनं आणि आता घेऊन जात आहेत बाहेर. आणि तुम्ही बाहेर का घेऊन जाताय, तुम्हाला काही कळत नाहीये का असं वगैरे ते बोलतायत. आणि आता बाहेर आल्यानंतर आईला ते समजायचा प्रयत्न करतायत, अरे तो चोर आहे आणि काय चाललंय. मग दार लावून घेतो सीमा, तोपर्यंत इकडे समीर पण सांगतो सीमा गं जेवतोय तो. मग सीमा स्वतः दार लावून घेते आणि त्याला आतमध्ये कोंडून ठेवते आणि तो बाहेरनं ओरडतो की दार उघडा दार उघडा असं म्हणून. मग सीमा म्हणते कडी काय लावली, सीमाला विचारते कडी काय लावली, सीमा म्हणते अहो चोर आहे तो चोर, आपल्या घरात चोरी करायला शिरलाय तो. आणि आता सगळे सीमाकडे बघतायत, आपण त्याला रंग्यात पकडलं ना म्हणून तो काहीतरी स्टोऱ्या सांगतोय आणि तुम्ही त्याला जेवायला काय वाढताय असं म्हणून इथे सीमा विचारते. पण आई म्हणतात अगं बघितलंस ना कसा पोरले पोरगेला असा दिसत होता, कसा चेहरा त्याचा कोमेजला होता, भुकेजला दिसला म्हणून त्याला जेवायला वाढलं. सीमा तर मांडवला होती हा बघा, माई माई दरवाजा उघडा, माई माई दरवाजा उघडा, अहो ऐका की, अहो बापू दरवाजा उघडा की, अहो साहेब असं म्हणून ते ओरडत असतो. आई दरवाजा उघडायला जातात पण तरी पण त्याला दरवाजा उघडायला देत नाहीत. अहो पोरगेजला कसला, अहो चोरी करायला शिरला तो, चोर दरोडे करण्याचा सिरियल किलर असेल तो, असं ते आईला सगळे सीमा वगैरे समजावत असतात. मग इथे आई म्हणत असतात तिला, अरे केवढासा आहे तो, तू काही काय बोलतेस, केवढासा दिसतोय तो आणि तू असं काही बोलतेस, तो केवढासा आहे. मग त्याच्यानंतर मकरंद पण म्हणतो आई तू जरा शांतपणे विचार करतेस का, तोपर्यंत त्याच्या इकडनं आरडाओरडा चालूच आहे, दार उघडा दार उघडा म्हणून. मग त्याच्यानंतर इकडे आबा पण म्हणतात ती बरोबर बोलते, अशा पोर मुलग्यांना ना पोलिसांच्या हातातच दिलं पाहिजे. मग तुम्ही पोलिसांच्या काय गोष्टी करतायत, मी दरवाजा उघडते असं म्हणून त्या निघतात. तर सीमा दरवाजा उघडते, मी तुम्हाला दरवाजा उघडू देणार नाही. मग सीमाला त्या म्हणत असतात सीमा कडी काढू दे मला, मला त्याच्या वाटेने त्याला जाऊ दे.
मग ती म्हणते पोलीस आल्याशिवाय मी दरवाजा उघडणार नाही आहे. मग तेवढ्यात ती मकरंदच्या जवळ येते आणि म्हणते मकरंद तू माझ्या बाजूने आहेस ना, तर तू फोन लाव बघू पोलिसांना. मग ती सांगते अहो ह्या असल्या माणसांचा काय भरोसा, तो पाचशे रुपयांसाठी परवा एका माणसाने ना भरस्त्यात खून केला. मग आई म्हणतात तो असा तो असा काही वाटतोय का? मग त्याच्यानंतर बाबा समीर पण म्हणतो मला हे बरोबर वाटत नाही, म्हणजे मला पण आईचं पटतंय. पण बाबा म्हणतात तू आज त्याला जेवायला घालशील पण उद्या तो अख्खं घर इथे लुटायला कमी करणार नाही, सांग रे तिला. मग तोपर्यंत बाबा म्हणतात तू पण आईसारखाच आहेस असं म्हणून. मग सीमा येऊन म्हणते समूला त्याने काहीतरी केलं, आपल्या सानूला तर तू घेणार आहेस का जबाबदारी, असं म्हणून या दोघांचं इकडे भांडणं चालली आहेत. आणि तेवढ्यात मकरंद एक शांत बसा म्हणून ओरडतोय तो. आणि मग बाबा पण म्हणतात त्याला असंच सोडता कामा नये, तर फोन चालू आहे, पुढचं पुढे बघूया असं चालू आहे यांचं. मकरंदने सगळ्यांना शांत बसवलंय आणि पोलिसांना आता फोन केलाय. इथेच ही गोष्ट थांबवली बरं का प्रेक्षकांना, त्याने आता डोक्याला हात लावून घेतलाय, पोलीस आलेत वगैरे, बाकीचं काय आपल्याला कळत नाहीये. पण चोरी झालेली आहे, ती सुद्धा खिचडीची चोरी झालेली आहे. तर इथे कट्टा गँग चालू आहे आहे बाबांची, जी काही इथे वाचनालयाच्या इथे ते फेऱ्या वगैरे मारतायत. आणि तिथे आता यांच्याकडे चर्चा सुरू झाली आहे की चोरी झाली आहे तुमच्याकडे का हो, पैसे दागिने फोन चोर सगळं घेऊन गेला म्हणे. मग म्हणतात नाही हो, पण घरात घुसले कसे, असं तो ते बाकीचे म्हणजे विचारतायत. आणि मग तुम म्हणजे किती साधारण चोरी झाली, किती वाजता? मी अकरा वाजेपर्यंत असतो बाल्कनीमध्ये, तेव्हा कोण दिसलं नाही. मग तिथलेच दुसरे येतात, तुम्ही जायची वाट बघत असेल ते, असं म्हणून की सगळेजण ते हसायला लागतात बरं का. आणि मग कित काय काय चोरी झाली, शुभावहिनी खूप घाबरल्या असतील ना. मग म्हणते घाबरल्या, आमच्यावर घाबरवायची वेळ आणली तिने. म्हणजे अहो तिनं त्या पोलिसांना फोन करेपर्यंत तिने त्या चोराला ना असा पाहुणचार केलाय ना की तो परत घरात नाही आला म्हणजे मिळवलं समजात, म्हणजे चोरी झाली ना. मी काय म्हणतो आपण ना आपण सी सी टी व्ही बसवून घेऊया कॉलनीमध्ये, पुढच्या मीटिंगमध्ये आपण हा विषय मांडलाच पाहिजे, असं वगैरे त्यांचं बोलणं चाललंय. आणि आता ह्या टी व्ही तरी बसले जातील बरं का प्रेक्षकांनो, शेवटी आपल्या सिक्युरिटीचा प्रश्न आहे, त्यामुळे कमिटीला यामध्ये लक्ष घातलंच पाहिजे. मग म्हणतात नाही नाही तुमचा मुद्दा बरोबर आहे, पण चोरी म्हणाल ना तर पातेलभर खिचडी सोडल्यास ना तर काही चोरी झालेलं नाहीये हो घरातून, असं ते म्हणतात. काय तेच तर सांगतोय मी तुम्हाला, शुभाने ना जेवू घातलं ना त्याला चोराला, शुभा वहिनी म्हणजे अन्नपूर्णा आहेत. मग म्हणतात हो ते बरोबर आहे, आणि तुर्तास ना त्या चोराला मी पोलीस स्टेशनमध्ये ठेवलेलं आहे असं ते सांगतात. आणि इकडे आता मितू चाललेली आहे, तर मितूला इथे बाबा हाक मारतात, काय मितू तू कुठे चाललीस, इकडे कुठे आज ऑफिस नाही का, असं वगैरे ते विचारतात. मग ते म्हणते अहो बाबा तुम्ही इथे गप्पा काय करत बसलाय, घरी चोरी झाली ना, पण नाही नाही तुम्ही घरी चला, महत्त्वाचं काम आहे माझं, असं ती ओरडते. मीतू तुम्ही हे सगळं खूप लाईटली घेताय, it's not done, तुम्ही घरी चला बघू, असं म्हणून ती सांगते. मग तू हो पुढे, मी आलोच असं म्हणून चालतात. आणि तेवढ्यातनं ते दोस्त त्यांचे बाबांचे विचारतात खिचडी कसली होती? मग ते म्हणतात मुगाची खिचडी होती. मग बरोबर आहे म्हणतात सगळेजण आणि हसतात इथे. मग बरोबर आहे, मी तरी खाल्ले, काय अप्रतिम करतात खिचडी वगैरे चालू आहे. तर इकडे आई भाज्या वगैरे चिर चिरतायत. अलेक्सा इथे त्यांना रिमाइंडर देते, your ten minutes alarm, your ten minutes alarm. मग त्या अलेक्साला म्हणतात अगं हो गं बाई माहिती आहे मला म्हणून सांगतात. आणि मग त्यानंतर म्हणतात अलेक्सा मला सांगितलं पोलीस स्टेशन कुठलं आहे जवळचं. मग ते म्हणतात नो, अलेक्सा म्हणते की no I can't answer, I did not get that. मग ते म्हणतात मग जळलं तुझं लक्षण, अगं पोलीस स्टेशन हा तर इंग्लिश शब्द आहे ना. मग त्या विचार करून म्हणतात नियरेस्ट पोलीस स्टेशन, मग व्हेअर ॲड्रेस असं त्या विचारतात. मग ते नियरेस्ट लोकेशन पोलीस स्टेशनचं ते काय लोकेशन सांगते ह्यांना. आणि तोपर्यंत मितू बाहेर येऊन बसलेत आणि Shraddhanagar police station M G road असं ती उत्तर देते. तर मितू आली आहे आणि मितूने आता आल्या आल्या काय केलं बघा प्रेक्षकांनो, तर इथे मितूने आल्या आल्या सगळ्या अशा फाईल्स करून ठेवल्या आहेत. आणि मग ते म्हणते एवढ्या रिटायर्ड लोकांचे काय गप्पा मारत बसताय. मग बाबा म्हणतात ए मी पण रिटायरच की, त्यातून मला तू यंगेस्ट रिटायर असं म्हणू शकतेस किंवा यंगेस्ट म्हातारा म्हणू शकतेस. मग ती म्हणते ऐका हे सगळे फॉर्म्स बघा ना एकदा. मग ते एवढे फॉर्म्स बाबा म्हणतात हो, म्युच्युअल फंड्स, पेन्शन स्कीम आणि अजूनही काही इन्व्हेस्टमेंट स्कीम्स आहेत, म्हणजे तुमचे किती पैसे कुठे कुठे गुंतवायचे आहेत याच्यावर एक डिटेल प्लॅन बनवला आहे मी, चेक करा असं म्हणून ती सांगते. मग ते म्हणतात मी नंतर करतो ना. नंतर काय बाबा, अहो काल घरी चोरी झाली, ही एक वॉर्निंग समजा, तुम्ही नंतर नंतर काय म्हणताय. मग त्यांना चोरी नाही झाली, चोर फक्त जेवून गेला जेलमध्ये असं ते म्हणतात. आईने त्याला भरपूर जेवायला घातलं आणि मकराने त्याला पोलिसांच्या ताब्यात दिलं बरं का असं ते म्हणतात. ते कळलंय मला, पण हे बाबा ही एक वॉर्निंग होती समजा, त्यामुळे तुम्ही काय करा या सगळ्या फॉर्म्सना लवकर सही करा आणि तसे मला चेक्स बनवून द्या, हे घ्या. पण बाबा तेवढ्यात म्हणतात मीतू मला कॉफी आणून देशील का गं असं ते विचारतात. म्हणतात आत्ता? तर हो आणते मी, तोपर्यंत फॉर्म्स इथे बघून घ्या, मी इथे मार्क्स केले कुठे कुठे सही करायचे आहेत. आता मी तू उठून गेली आहे. बाबा इथे विचार करतायत कारण बाबांना ते पैसे स्वतःसाठी वापरायचे आहेत, म्हणजे आईसाठी आणि स्वतःसाठी असे वापरायचे आहेत. त्यामुळे आता बाबा विचार करतायत. तोपर्यंत इकडे भाऊंचा फोन आलाय गावाहून आणि ते सांगतायत की इथले सगळं आता साफसफाई वगैरे मी करून घेतलेली आहे आणि जे जा काम सुरू आहे आपलं असं ते सांगतात इकडे. मग ते म्हणतात वरच्या कौलांचं काय परिस्थिती आहे, तर कौलं गेलेत पण त्याचं काही एवढं महत्त्वाचं नाही, ती बसवता येतील, पण तो मधला वासा आहे ना त्याला काहीतरी झालंय, म्हणजे पेच गेल्यासारखं वाटतंय. तर ते म्हणतात की मग कसं खर्चाचं कसं करायचं असं ते विचारतात. अरे माझ्या आजा पंजाचं घर आहे, पैसे किती खर्च झाले तरी चालतील, मी ते दुरुस्त करून घे म्हणजे घेईन, मी पैसे देईन असं ते सांगतात. मग तो कुठला तरी कॉन्ट्रॅक्टर आहे ना मग वगैरे असं विचारतात मुलगा.
माझ्या पेन्शनचे पैसे आलेत, म्हणजे रिटायरमेंटचे पैसे आलेत, त्याच्यातून आपण करूया. मला एक सांग, तो कुठला जोशीलकरांचा मुलगा का कोण तो कॉन्ट्रॅक्टर आहे ना, त्याका विचारून माका सांग की काय खर्च येतो तो एस्टिमेट बनवून दे, मी तुका पैसे देतले असं म्हणतात. अरे मग टेन्शन नाही, किल्लेदारांचा वाडा परत बनवूया आपण असं इथे भाऊ सांगतात. आणि आता बघूया काय काय कॉन्ट्रॅक्ट म्हणजे किती पैसे लागतात किंवा ह्या पैशांवरून परत काय रामायण होणार आहे का, कारण ट्विस्ट आहे बरं का प्रेक्षकांनो. आणि आता बघूया पुढे काय होणार आहे ते. तर उद्याच्या भागामध्ये सीमा परत त्या नारडा बिल्डरला भेटायला गेली आहे. नारडा बिल्डरने तिला एक मोठीच्या मोठी ऑफर दिली. ती ऑफर काय आहे हे जाणून घेण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि उद्याच्या भागाची प्लीज प्लीज वाट बघा. पण मितूने आता स्वीटीला खरंच प्रश्न विचारलाय की तू खरंच इथे इंटरव्ह्यूला आली आहेस का? पण ती बाबांना असं पण म्हणते की अहो बाबा काय सांगायचं, घरातनं पळून वगैरे आले असले आणि मकरंदला माहिती नसलं तर. तर स्वीटी मकरंदच्या जवळ येऊन म्हणते की आता हे आपण नाटक थांबूया आणि आपण घरच्यांना सगळं खरं सांगितलं पाहिजे. आणि उद्याच्या भागामध्ये आईने अक्षरशः त्या चोराला सोडवलंय आणि वरती खायला पण पैसे दिलेत. नेमकी काय स्टोरी आहे चोराची, ही इंटरेस्टिंग होणार आहे, जाणून घेऊया. त्याच्यासाठी सबस्क्राईब करा आणि बघत राहा आई बाबा रिटायर होत.